तीन हजार रुपये जमा झालेले दिसत त्यांचे तुमचे पैसे पैसे झालेत म्हणतात म्हणतात लकीन बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना तीन हजार रुपये आता खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हप्त्याच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसांमध्ये टप्प्याटप्प्यानी आपण या लाभाचं वितरण करणार आहोत फेब्रुवारी संपला मार्च सुरू झाला तरीही आठवा हप्ता जमा झाला नाही बहिणी नाराज झाल्या होत्या त्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारने दोन हप्ते एकत्र देण्याचा निर्णय घेतला दोन्ही बहिणींना रुपये द्यायचे आहेत त्यामुळेच चार नवे नियम लागू केले चार नव्या नियमानुसार बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आता हे तीन हजार रुपये सर्व बहिणींना मिळणार नाही चार नियमानुसार काही बहिणींना पंधराशे रुपये तर काही बहिणींना फक्त पाचशे रुपये मिळणार तर चौथ्या नियमांतर्गत जर बसल्या तर शून्य रुपये मिळणार फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र एक द्यायचा असल्यामुळे हा हप्त्या वाटपाची प्रक्रिया सुरू झाली पण आता सर्वांना सारखा हप्ता मिळणार नाही काही बहिणींना शून्य रुपये तर काहींना फक्त पाचशे तर काहींना दोन हप्ते असूनही पंधराशे तर काहींना तीन हजार रुपये मिळणार तर कोणत्या नियमांतर्गत किती किती पैसे मिळणार हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागणार फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता कोणत्या बँकेच्या खात्यात येणार सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यात पैसे वर्ग केले जाणार संपूर्ण सविस्तर तपशील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितला जाणार आहे फेब्रुवारी उलटला मार्च सुरू झाला बहिणी नाराज झाल्या होत्या बहिणी म्हणाल्या निवडणुकीच्या वेळेस खूप घोषणा केल्या होत्या मग आता का पैसे देत नाही म्हणून मायुती सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला तीन हजार रुपयाची जी आहे घोषणा करून टाकली लाडकी बहिणी योजना आम्ही गेलो एक बटन दाबल्यावर दहा दहा लाख बहिणींच्या खात्यामध्ये धडाधड पैसे आता मी सांगितलेलं आज पैसे आले पाहिजे आता दोन हप्ते लगेच देणार तीन हजार रुपये देणार पण सगळ्या बहिणींना तीन हजार मिळणार नाही का काही बहिणींना पंधराशे का तर काहींना पाचशे तर काहींना शून्य रुपये मिळणार तर कोणते ते असे चार नियम आहेत की ज्या अंतर्गत बहिणींना पैसे वेगवेगळ्या पद्धतीनं मिळणार आहे संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेणार आहोत महिला व बालविकास विभागाला तीन हजार पाचशे कोटीचा चेक देण्यात आला होता आणि आता कोणत्याही परिस्थितीत पैसे वाटप होणार आहे अजित घोषणा केली शांत बसणार नाही परवाच तीन सातशे कोटी रुपयाचा चेक बा, महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले ला पण आता हे पैसे काहींला तीन हजार तर काहींना दीड काहींला पाचशे तर काहींना शून्य रुपये मिळणार आहे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हे पैसे जमा होतील कोणत्या बँकांमध्ये सगळ्यात आधी हे पैसे जमा होणार आहे लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे पहा जिल्ह्यांची यादी सर्वप्रथम आलेली आहे जिल्हा पालघर अकोला सोलापूर संभाजीनगर आहे जिल्ह्यांची यादी कसली असणार आहे कोणत्या नियमाअंतर्गत तुम्हाला पंधराशे मिळतील कोणला तीन हजार कोणला पाचशे कोणला शून्य रुपये लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे पहा बँकांना प्राधान्य देण्यात आलं आहे पहिली बँक बेंक, आहे एचडीएफसी बँक दुसरी बँक आहे इंडसइंड बँक तिसऱ्या क्रमांकाची बँक आहे आयडी बी आय बँक त्यानंतर युनियन बँक आहे पंजाब नॅशनल बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आहे येस बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक आहे तर अशा जवळपास बारा बँकांमध्ये तुम्हाला पैसे वाटप होणार आहे ज्यांचं पोस्टात खातं आहे त्यांना थोडासा लेट मेसेज येणार आहे आता कोणते जिल्हे निवडलेत लक्षपूर्वक ऐकायचं आहे त्यानंतर कोणत्या बहिणीला तीन हजार कोणत्या बहिणीला पंधराशे कोणत्या बहिणीला पाचशे आणि कोणत्या बहिणीला डायरेक्ट शून्य रुपये मिळणार आहे लक्षपूर्वक ऐकायचं आहे पहा पहिला जिल्हा जो आहे यादीमधला पहिला जिल्हा आहे वाशिम जिल्हा वाशिम जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी पैसे वाटप होणार आहे दुसरा जिल्हा आहे पहा अमरावती जिल्हा तिसरा पु त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा चौथा जिल्हा आहे जालना जिल्हा पाचवा जिल्हा जो आहे रत्नागिरी जिल्हा त्यानंतर आहे सिंधुदुर्ग त्यानंतर जो आहे तो मुंबई उपनगर जिल्हा त्यानंतर रायगड जिल्हा गडचिरोली जिल्हा गोंदिया आणि त्यानंतर भंडारा जिल्हा तर यामध्ये सगळ्यात आधी प्राधान्य जे आहे ते तुम्हाला देण्यात येणार आहे आता कोणत्या बहिणीला पंधराशे मिळणार कोणत्या बहिणीला तीन हजार मिळणार कोणत्या बहिणीला फक्त पाचशे रुपये मानावं लागणार तर कोणत्या अशा बहिणी आहेत की ज्यांना रुपये ताईंनी ता याविषयी माहिती सांगितली आहे की नियम, -नियम लागू करणार आहेत सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं दुचाकी वाहन असावं चारचाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं रहिवासी असाव्या सरकारी नोकरदार नसाव्या हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत आता पहा चार चाकी गाडी नसावी कोणत्याही ज्या बहिणी असणार आहेत त्यांच्याकडे घरात कोणी सरकारी नोकरदार नसावा अशा बहिणी आवश्यक आहेत की ज्या ज्यांच्या घरामध्ये कुणीही आयकर टॅक्स आयकर भरत नसावा म्हणजे अशा प्रकारचे जे नियम असणार आहेत ते नियम तुम्हाला माहीतच आहे पण या नियमांव्यतिरिक्त आता पहा पंधराशे रुपये कोणाला मिळणार आहे आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे की ज्या माता भगिनीच्या नावे शेत जमीन आहे आता ज्या माता भगिनीच्या नावावर शेतजमीन आहे आता त्यांना तीनशे मिळणार तीन हजार मिळणार पंधराशे मिळणार पाचशे मिळणार की झिरो मिळणार आता बघा ज्या बहिणींच्या नावे शेत जमीन आहे तर त्या पी एम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ घेत आहे आता ज्या बहिणी पी एम आणि नमोचा लाभ घेत आहेत ज्या बहिणी पी एम आणि नमोचा लाभ घेत आहेत पी एमचे सहा हजार नमोचे सहा हजार असे बारा हजार रुपये दरवर्षी महिलांच्या खात्यामध्ये येत असतात म्हणजे त्यांना दर महिन्याला हजार रुपयाचा लाभ मिळतो लाडकी बहिणीचा लाभ आहे पंधराशे आणि मग त्यांना तिकडचे हजार मिळतात म्हणून त्यांना दर महिन्याला आता फक्त पाचशे मिळाला म्हणजे फेब्रुवारीचे पाचशे आणि जे आहे आपल्या याचे पाचशे फेब्रुवारी आणि मार्च चे पाचशे असे फक्त हजार रुपये मिळणार आहे आता मग पंधराशे कोणाला मिळणार आता का पंधराशे कोणाला मिळणार की ज्या बहिणींच्या नावे शेतजमीन आहे पण ज्या फक्त पीएम किंवा नमो शेतकरीचा लाभ घेत आहे म्हणजे आता काही बहिणी अशा आहेत की ज्यांनी फक्त पीएम के संचा लाभ घेतलाय किंवा काही बहिणी अशा आहेत की त्यांनी फक्त नमो शेतकरीचा लाभ घेतला म्हणजे कोणत्या तरी एकाच योजनेचा त्या लाभ घेत आहेत म्हणून त्यांना फक्त तिकडून पाचशे रुपये म्हणजे सात हजार मिळत आहेत मग त्यांना काय होणार त्यांना फक्त इकडले हजार आणि हजार म्हणजे इकडच्या हजार आणि तिकडचे हजार असे दोन हजार रुपये फेब्रुवारीचे हजार मार्चच्या हजार असे दोन हजार रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात त्यानंतर पुढची गोष्ट अशी आहे की आता काही बहिणी अशा आहेत की ज्यांना फक्त पाचशे रुपये मिळणार अशा कोणत्या बहिणी आहेत की ज्यांना फक्त पाचशे रुपये मिळणार आता लक्षपूर्वक आहे का पाचशे रुपये मिळणाऱ्या बहिणी ज्या असणार आहेत तर त्या अशा बहिणी आहेत की ज्या पी एम किसानचाही लाभ घेतात नमो शेतकरीचाही लाभ घेतात म्हणजे एकंदरीत त्यांना बारा हजार रुपये जे आहेत वर्षाला मिळतात म्हणजेच त्यांना पाचशे रुपये हे फक्त त्या ठिकाणी मिळणार आहे त्याबरोबर आता अशाही महिने बहिणी असणार आहे की ज्यांना तीन हजार रुपये मिळणार पण काही बहिणी अशा आहेत की ज्यांना शून्य रुपये मिळणार आता शून्य रुपये मिळणाऱ्या बहिणी कुठल्या असणार आहे आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे शून्य रुपये मिळणाऱ्या बहिणी अशा असणार आहे की ज्या पी एम किसान नमो शेतकरीचाही लाभ घेत आहेत त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये कुणीतरी आयकर आहे ज्यांच्या घरामध्ये कुणीतरी इन्कम टॅक्स भरत हो आहे ज्यांच्या घरात कोणीतरी सरकारी नोकरदार आहे ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे म्हणजे त्या निकषात बसत नाही वरून त्या दुसऱ्या योजनांचाही लाभ घेत आहे तर अशा बहिणींना शून्य रुपये देण्याचा सरकारचा त्या ठिकाणी निर्णय हा त्या ठिकाणी झालेला आहे म्हणजे त्या नियमानुसार बाहेर पडतील आणि त्यांना जानेवारीपासूनच हप्ता बंद होणं अपेक्षित होतं पण त्यांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता अजिबात मिळणार नाही त्यांना शून्य रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत आता पुढची गोष्ट तीन हजार रुपये कोणला मिळतील आता लक्षपूर आहे का तीन हजार रुपये कोणत्या बहिणीला आता मिळणार आहे तीन हजार रुपये आता अशा बहिणीला मिळतील की ज्या कोणत्याही प्रकारे सगळ्या नियमात बसतात म्हणजे सगळ्या नियमामध्ये कोणत्या की त्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाही ज्यांच्या नावावर चारचाकी वाहन नाही ज्यांच्या घरात कुणी आई करदाता नाही ज्यांच्या घरात कुणी सरकारी नोकरदार नाही ज्यांचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी आहे ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला आहे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे तर अशा सगळ्या नियमात बसणाऱ्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहे पण तीन हजार मिळवण्यासाठी तुमचं खातं आधारला आधार लिंक आहे का कारण की जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी देखील सांगितलं होतं की ज्या बहिणींचं आधार कार्डला खातं लिंक नाही त्या नियमात बसत असून देखील कदाचित त्या योजनेबाहेर जाऊ शकतात कारण की त्यांनी काय केलं आहे की त्यांनी त्यांचं खातंच आधारला जोडलेलं नाही तुमचं खातं आधार कार्डला जोडलेलं आहे का ते तुम्हाला आता पुन्हा एकदा पाहावं लागणार आहे खातं जर आधारला जोडलेलं नसेल तर अजिबात तुम्हाला कुठल्याही प्रकारे हप्ता मिळणार नाही आधारला खातं लिंक करण्यासाठी तुम्ही आयच्या वेबसाईटला जाऊन तिथे तुमच्या आधार सेडिंग ऑप्शनवर क्लिक करून तुमचा आधार नंबर टाकून तिथे तुम्ही चेक करायचं आहे की तुमचं कोणतं खातं बँकेला जोडलेलं आहे आता ज्यांचं खातं पोस्टामध्ये आहे पोस्टात खातं असणाऱ्यांसाठी एक सूचना अशा पद्धतीची आलेली आहे की पोस्टात जर खातं असेल तर पोस्टामध्ये खातं असणाऱ्या महिन्यांसाठी खूप मोठी खुशखबर अशी आहे की पोस्टात जर खातं असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे आता अडचण त्यामध्ये येणार नाही कारण की पोस्टात जर खातं असलं तर तुमचं आपोआप आधार लिंकिंग होत असतं आधार लिंकिंग तुम्हाला वेगळं जाऊन कुठे करायची गरज येत नसते त्यामुळे आपोआप तुमचं आधार लिंकिंग होतं कुठेही वेगळ्या पद्धतीनं जाऊन आधार लिंकिंग तुम्हाला अजिबात करण्याची गरज येत नाही आणि आपोआप तुमचं जे आधार लिंकिंग होऊन जातं आणि पैसेही देखील आपोआप येतात बऱ्याचशा महिलांना पोस्टात सगळ्यात आधी पैसे आलेले आहेत तर अशाच प्रकारे हे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी येणार आहेत आता चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायचा आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहे आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले काय अडचण आणि कमेंट करा आम्ही त्यावर नक्कीच व्हिडिओ हो, घेऊन येऊ धन्यवाद